पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील जनसंज्ञापन अधिविभागाच्या आजच्या विशेष बातमीपत्रात मी तन्वी ढोंसळे आपले स्वागत करते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील संविधान दिन उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला. विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ उभारलेल्या संविधान उद्देशिकेच्या स्तंभास कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, परीक्षा विभागाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, वित्त व लेखाधिकारी डॉक्टर महादेव खराडे आदी मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने विद्यापीठ कॅम्पसमधून भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅली दरम्यान संविधानाचा जयघोष करत संविधानाबद्दल जनजागृती करण्यात आली.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
यानंतर संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
कार्यक्रमाच्या समारोपात कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर म्हणाले,
संविधान एक आचारसंहिता आपल्या आचारासाठी आहे. आपलं आचरण जीवनामध्ये कसं असावं याचं एखादे कायदा आणि स्वतःवरचं बंधन अशा प्रकारे एकत्रित असं नियमावली हे प्रत्येकाच्या जीवनासाठी घडवून दिलेली आहे. आणि त्यामुळे मला वाटते प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, समानता आहे, त्याचं उल्लंघन होणे अशा प्रकारच्या गोष्टी या संविधानामध्ये लिहिले आहेत. आणि म्हणूनच मला वाटते आपण सगळेजण मुक्तपणे जीवन जगत आहोत. अदरवाईज परिस्थिती काय झाली असती विचार करा. मला माझा स्वैराचार, तुमचा स्वैराचार हा किती भिडला असता. आणि मला वाटतं दर दिवशी गावामध्ये, खेड्यामध्ये, रस्त्यामध्ये भांडणच भांडणं सुरू झाले असते. कोणी कसं वागायचं ह्याच्या काही नियमावली या संविधानामध्ये अलिखितपणे सुद्धा सांगितलेलं आहे की हे तुम्ही असं असं वागायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा दुसऱ्या जीवित म्हणजे मनुष्य असो, प्राणी असो, कीटक असो, याला त्रास होऊ नये अशा प्रकारे आपण आपलं जीवन जगावं, अशा प्रकारची आचारसंहिता या संविधानाने आपल्याला दिलेली आहे. आणि त्यामुळे मला वाटतंय आपलं भारताचं संविधान जगामध्ये सर्वात श्रेष्ठ आहे. अशा प्रकारचं संविधान, अशा प्रकारची लोकशाही बाकी कुठल्याही देशामध्ये पाहायला मिळत नाही आणि हे आपलं भाग्य आहे. त्यामुळे मला वाटतं या संविधानाचा आदर करून आपण आपला आणि आपल्या बरोबरच्या सगळ्यांचं जी जीवित आहे त्यांचं जीवन सुखमय करण्यासाठी नेहमी प्रयत्न करावा अशीच एक पण सगळ्यांनी प्रार्थना करू. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना या संविधान दिनाच्या शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
संविधान दिनाच्या उपक्रमामुळे विद्यापीठ परिसर देशभक्तीच्या आणि लोकशाहीच्या मूल्यांनी भारून गेला होता. कार्यक्रमाला विद्यार्थी, शिक्षक, अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.